कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारेवला ही गावे सिरोंचा आसरअल्ली महामार्गापासून दुरीवर असल्यानं तीन ते चार किलोमीटर पायी चालत यावं लागतं. दरम्यान या महामार्गावर येण्यासाठी खूप मोठा त्रास देखील होत आहे. कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारेवला रंगधाम पेठा गावातून एस टी महामंडळ बस फेरी सुरू करा म्हणून आज सागर मुलकला, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. सिरोंचा तालुक्यातील कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारेवला रंगधामपेठा गावातून तालुका मुख्यालयात दररोजी अनेक विद्यार्थ्यांसह गावातील नागरिक ये जा करतात. कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारेवला ही गावे सिरोंचा आसरअल्ली महामार्गापासून दुरीवर असल्यानं तीन ते चार किलोमीटरपर्यंत पायी चालत यावं लागतं. दरम्यान या महामार्गावर येण्यासाठी खूप मोठा त्रास देखील होत आहे आणि त्या चारही गावामध्ये मुख्यालयात शाळेत येणारी पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी असून त्यांनाही मुख्यालयात शाळेत येण्यास खूप त्रास सहन करावा लागतोय. बस सेवा नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. आसरअल्लीवरून सिरोंचा मुख्यालयासाठी निघणारी सकाळी नऊ वाजेची एस टी महामंडळ बस त्या रंगधाम पेठा चिंतारेवला नदीकुडा ते कोत्तापल्ली या गावामार गावमार्गावरून फेरी सुरू करावी आणि संध्याकाळी पाच वाजता सिरोंचातून आसरअल्ली गावाकडे निघणारी बस कोत्तापल्ली नडीकुडा ते चिंतारेवला रंगधामपेठ गावातून ही फेरी सुरू करा, अन्यथा त्या गावातून बस फेरी सुरू न केल्यास गावकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सिरोंचा तालुका अध्यक्ष सागर मुलकला आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच गावकऱ्यांनी उपस्थित होऊन तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलाय.
सिरोंचा तालुक्यातील सिरोंचा ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या आमचे ग्रामीण क्षेत्र कोत्तपल्ली, नडकुड्या, चिंतरेवला, रंगधामपेठा या मार्गावरून गेल्या अनेक वर्षांपासून त्या मार्गावरून बससेवा सुरू नव्हता, पण आज या गावातून सुरू करण्यासाठी एस टी महामंडळ बस जे येण्या जाण्या करणारे बस आहेत ते त्या गावातून जाण्यासाठी आम्ही आज तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो. त्या कोत्तपल्ली, नडकुडा आणि चिंतरेवला, रंगनापेठा या गावातून दररोज सिरोंचा मुख्यालयात शासकीय कामासाठी अनेक नागरिक व वृद्ध महिला येण्या जाणं करते आणि तसेच पन्नास ते साठ विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेत मुख्यालयात येतात. तशा लोकांसाठी शासनाकडून बसची सुविधा करण्यात यावी, अन्यथा आम्ही येत्या पंधरा दिवसानंतर त्या चारही गावातील लोकांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष अतुल गन्यारवर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरून आम्ही चक्काजाम आंदोलन करणार. लवकरात लवकर त्या गावातून बस सुरू करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.